ना असं वाटतं मी तिकडे गेल्यावर माणसांमध्ये नसते आणि सासरी गेली ना की रोज असतात किचनमधले वगैरे, ते काम करताना असतात किंवा काहीतरी बोलत असतो ते त्याच्या असतात आणि ते पण मी नाही काढत. आणि ते मेंदू आपला सामान्य माणसाचा चालतो त्याच्यापेक्षा त्याचा मेंदू स्लो आहे आणि स्लो चालतो. Hi guys, welcome to my channel. तर आज मी आली आहे पाषाणला, जे की लास्ट टाईम आम्ही ऋतूची IQ test केली होती आणि त्याचं Certificate घ्यायचं होतं, तर ते भेटलं नव्हतं. त्यांनी एक 5-7 दिवसानंतर बोलवलं होतं आम्हाला आणि त्याच्यानंतर ना आदित्यच्या 3-4 फेऱ्या झाल्या. त्यात सरकारी कामं खूप अवघड असतात आणि मला खूप खूप राग आहे सरकारी कामांचा. बट आता काय करणार, ऋतूसाठी करावं लागतं आहे आणि इतके हेलपाटे मारावे लागतात ते. बघू आज पण Certificate भेटतं आहे की नाही भेटत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या. लास्ट व्हिडिओला जसं प्रेम दिलं आहे तसंच प्रेम तुम्ही आमच्यावर कायम ठेवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सो चला बघा काय काय करते आज मी. गाईज, आम्ही थांबलोय नाश्ता करायला. आम्ही नाश्ता करून पण नाही निघलो घरातून आणि आधी म्हटलं चल आपण एका चांगल्या ठिकाणी जाऊ, तुला चांगल्या ठिकाणी नेतो नाश्ता करायला. तर आम्ही आलोय आता मार्केटमध्ये, मार्केट यार्डला अण्णा म्हणून आहे, तर तिथे मस्त आता मेदूवडा खाणार आहे. तिथं माझा नवरा सारखी नवरा नवरा करत असते कमेंट करतात मला. लवकर उठलं की माझे हे चालत असते, डोळे लाल झालेत, काय काय झाले. ओ my God, लय भूक लागली मला लय. याला म्हणत होते, तुम्हाला म्हणत होते घरीच खाऊ. असे पोटात अशा कावळे काव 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 करायला लागले.
घरी खाल्ला असता तर उशीर झाला असता लई.
हा.
बरोबर आहे का चुकीचं आहे?
बरोबर आहे. मंडळी, मेदूवडा खायला उंदीर मामा काल पण जाऊन आलाय, आज पण चाललाय, नुसताच विजिट करायला लागलाय नाही का? लयच डॉक्टर आवडला वाटतं तो.
डॉक्टर नाही रे, ते उगं पळवा पळवी चालली आहे त्यांची.
सरकारी काम.
6 महिने थांब.
हा ना. तर गाईज, माझा नवरा ATM शोधून शोधून आलाय. ATM मध्ये पैसे काढायला 20 रुपयासाठी. 20 रुपये निघणार आहेत का?
100 काढावं लागते.
100 असतील का त्यांच्याकडं?
100 नसेल तर 500 काढावं लागतील.
बर, कसला भारी व्ह्यू आहे रे आधी इथे. वाव, घरी आल्यासारखी फिलिंग येते गाईज इथे. शांत शांत निवांत आहे. पाषाण आहे ना हे? काय हो, महाराष्ट्र बँकचं बघ बरं.
नाही, आम्ही ते बघू.
हां हां, बघा मागच्या साईडला किती छान व्ह्यू होते. तुम्हाला आता मी म्हटले ना, किती मस्त वाटतंय आतमध्ये गेल्यावर, घरी गेल्यासारखंच वाटत होतं. तर आता 10 मिनिटं लागतील अजून पोहोचायला आम्हाला. जातोय आम्ही, चला. सो गाईज, आम्ही पोहोचलोय महाराष्ट्र मानसिक आरोग्य संस्था, पुणे. आज नाही वाटत आहे ना गर्दी? काल गर्दी होती ना म्हटलं, आज तरी करा म्हणावं काम. तर ना Certificate भेटलंय मंडळी आणि 500 रुपयाची नोट आहे आमच्याकडे. इथे येताना सुट्टे पैसे घेऊन यायचे. आता मी चालली आहे 50 रुपये सुट्टे घ्यायला. I don't know 500 रुपये भेटतात की नाही सुट्टे. हे यांचं भोजनालय आहे. सुट्टे आहेत? हां, नाही आहे. गाईज, मला 50 रुपये सुट्टे पाहिजे होते आणि ते खूप छान ताई होत्या, निसाळ नावाच्या, सरनेम निसाळे त्यांचं. त्यांच्याकडे नव्हती कॅश त्यांच्या गल्ल्यात, तरी पण त्यांनी मला त्यांच्या पर्सनल पैशातनं पैसे दिले आणि मी त्यांना ऑनलाईन पे करून आत्ता निघाली आहे हा पैसे द्यायला. Certificate finally भेटले गाईज, खूप इम्पॉर्टंट होतं आणि ना खूप दिवसापासून, खूप वर्षापासून चाललं होतं Certificate काढायचं, Certificate काढायचं. बट काय व्हायचं ना की पप्पा इतकं नाही लक्ष देत आणि पप्पांकडनं नाही होत इतकं, ते आजारी पण असतात आणि बाकीचे पहिले खूप सारे काही इश्यू वगैरे होते, तर ते नव्हते इतकं लक्ष देत घरात. तर आता जसं माझं लग्न झालं आहे तसं आदित्य लक्ष देतोय आणि त्या आदित्य लक्ष देतोय त्यामुळे पप्पा पण व्यवस्थित झालेत आणि सगळी कामं पण तो खूप छान प्रकारे करतो. आणि इथे आमची ओळख झाली आहे, नर्सेस आमचे व्हिडिओज बघतात ते, तर त्यांच्याशी पण गप्पा मारले ते आम्ही. हा गाईज, भेटलंय Certificate. हे बघा, दाखवावं आपल्या ऋतूचं Certificate. ये Certificate भेटलं आहे फायनली. चौथ्यांदा आला ना आधी? आधी तर चौथ्यांदा आलाय, म्हणजे पहिल्यांदा आम्ही चेकअपला आलो, त्याच्यानंतर त्याच्या आधी तर तो इन्फॉर्मेशन घ्यायला आला होता की इथे होती एका टेस्ट, कधी यायचं, काय सगळं, अपॉइंटमेंट आहे का. मग आमच्यासोबत आलेत आणि त्याच्यानंतर परत एकदा Certificate घ्यायला आले. ते बोलले की सर नाही आहेत, ज्या सरांची साईन असते डॉक्टरांची, ते डॉक्टर नव्हतेच, ते सुट्टीवर होते.
सुट्टीवर होते.
मग परत काल पण आला तिसऱ्यांदा.
काल आलो.
तिसऱ्यांदा आले तर त्यांचं सर्व्हर डाऊन होतं. खूप वेळ गेला माझ्या बिचारा नवऱ्याचा. तर काल तर वैतागलाच होता, नंतर पिते. काल तर वैतागलाच होता, आज मला म्हटला तू चल.
आणि मला घेऊन आलाय. हा चौथ्यांदा आलोय आम्ही. आम्ही म्हणजे मी दुसऱ्यांदा, आधी चौथ्यांदा आलाय. आणि तिथे खूप छान त्या सिस्टर नर्सेस भेटल्यात, इतक्या भारी. म्हणजे पहिल्यांदा आम्ही जेव्हा आलो होतो ना तेव्हा त्यांनी ओळखलं नाही. आम्ही गेल्याच्या नंतर त्यांना कळलं की आम्ही यूट्यूबर आहे आणि रील स्टार आहे. तर आज खूप छान गप्पा मारत होत्या, मस्त इंट्रो घेतला. या म्हटलं इथे जॉब करायचा असेल तर वॅकन्सी निघतीलच, तुम्ही येत जात राहा, आमच्या कनेक्शनमध्ये राहा, मग आम्ही तुम्हाला सांगू. तर इथे वॅकन्सी पण निघणार आहे ते बोलले. 200 स्टाफची, 200 स्टाफची वॅकन्सी निघणार आहे. मग
250 बेडचं हॉस्पिटल तयार होतंय, मग त्याच्यासाठी वेकन्सी निघणार.
हां, अच्छा, 250 बेडचं हॉस्पिटल हे ॲडमिशनसाठी चालू होणार आहे हे हॉस्पिटल, जसं ससूनला आहे तसं.
हा.
तर तेव्हा त्यांच्या वॅकन्सी होणार आहेत आणि इथे बाकीच्या असतीलच पोस्टसाठी वॅकन्सी. तर नक्कीच येईल मी, बघू. छान वाटतंय, गव्हर्मेंटचं आहे आणि इतकं शांत निवांत जागा आहे ही.
गव्हर्नमेंटचं आहे.
खूप छान वाटतंय इथे येऊन, शांत शांत घरी आल्यासारखं वाटतंय, हे ना रे.
हम्म. मग
तर आता निघतो, मला जायचंय लॅबला, पोचायचंय वेळेत. आदित्यला पण त्याच्या ऑफिसचा टाइम झाला होतोय, तोपर्यंत पोचायचंय.
2 तास अजून.
दोन तास आहे त्याला अजून, मला लगेच पोचायचंय.
बाकीच तुझे काम आहेत ना, ब्लाऊज फिटिंग कर, हे कर, ते कर.
हा, मला ब्लाऊज फिटिंग, मला जीन्स घ्यायची आहे.
हा, मग चल ना पटकन.
मी इथून आम्ही FC रोडला जातो ना पाशावरनं, तर ना FC रोडला जाणार आहे मी आणि मला एक जीन्स घ्यायची ब्लॅक कलरची, जे की लई दिवसापासून मी डोकं खाती आहे त्याचं. तर माझा नवरा आज मला जीन्स घेऊन देणार आहे. येस. <laughs> तर मंडळी आता मी ब्लॉग एंड करतीये. <laughs> दुसऱ्या दिवशी तुम्हाला सांगते, खूप गडबड झालेली. Certificate घेतलं, नंतर ना मार्केटमध्ये गेलो. आदित्यने मला एक जीन्स घ्यायची होती, 2 जीन्स घेतल्या ब्लॅक कलरच्या.
पैसे दे.
<laughs> ओरडते पैसे दे, नाही देणार. आणि एक शर्ट घेतला जो मला खूप दिवसापासून पाहिजे होता. तो शर्ट घेऊन चालू हा आपण सोलापूरला, चालेल ना?
3000 रुपये दे.
जा तिकडं,
मी दोन मागत होतो, तीन. मला पॅन्टीचं लक्षात पण नाही.
जा तिकडं. तर <laughs> पैसे मागतोय माझ्याकडे माझा नवरा, किती खडूस आहे बघा तुम्ही. म्हणजे याला काय अर्थ आहे का सांगा मला? बायकोकडनं पैसे मागतोय, बायकोकडनं गेला. तर मस्त शॉपिंग केली, पटपटच केली. आणि ना काय झालं, तिथे शूट नाही घेता आला मला. त्यांचं मार्केटचा काहीतरी लाईटचा प्रॉब्लेम होता. अंधारात जाऊन टॉर्च लावू लावू आम्ही घेतले ते ज्या 2-3 वस्तू घेतल्या त्या. आणि त्याच्यानंतरनं लॅबला जायला लेट होत होतं, सो लॅबला गेली, आवरलं, रात्री आले, वेळ नाही भेटला शूट करायला, तर दुसऱ्या दिवशी शूट करायला घेतलं. आणि आता उद्या मी जाणार आहे सासरी, तर सासरचे ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील. 4 दिवसासाठी चालली आहे, 4. तुम्हाला सांगते मी माझ्या माहेरीसुद्धा 4 दिवसासाठी जात नाही, 3 दिवसासाठी सुद्धा जात नाही.
लईत लई झालं ना मी 2 दिवसासाठी जाते, ते पण 2-3 महिन्यानंतरनं 2 दिवसासाठी जाते. 3 महिने, 3-4 महिने ॲक्च्युली जातच नाही मी. मी दिवाळीला सुद्धा नाही गेले इतके दिवस. म्हणजे काय होते ना, ते जवळ आहे 2 तासाच्या 2.5 तासाच्या अंतरावर. मग मी एक दिवस गेली ना की रात्री राहते, दुसऱ्या दिवशी कामं असतील ती करते आणि रात्री निघते. असंच होतंय माझं, खूप दिवस झाला असंच होतंय. आणि आता तर सासरी जायला मी 3-4 सुट्ट्या टाकते का मला आता सुट्टीच भेटणार नाही. आता मला जायचं ठरलं तर संडेला जायचं. बरं त्यातल्या त्यात व्लॉग खूप दिसतात किंवा व्हिडिओज खूप दिसतात माहेरी गेल्यावर. तर मी ॲक्च्युली ना मोबाईलचा नाद हा खूप वाईट आहे आणि तो नसायला पाहिजे माणसाला, कारण मी खूप सारा टाईम ना वेस्ट करते. वेस्ट करायचा अर्थ मी काहीतरी कामच करत असते किंवा ते मला आवडतं, मी शेअर करते सगळ्यांसोबत, मी रील्स शूट करते इंस्टाग्रामसाठी. तर ना पण त्याच्यामध्ये माझा सगळा टाईम निघून जातो. मला असं वाटतच नाही मी फॅमिलीसोबत असते. बरं मी जाते एक दिवसासाठी, एक दिवसामध्ये ना मी 4 रील काढणार वेगवेगळ्या ड्रेसअप करून, आणि व्लॉग पण मी 2 तर व्लॉग काढतच असते एक दिवसात गेल्यावर. तर मला ना असं वाटतं मी तिकडे गेल्यावर माणसांमध्ये नसते. आणि सासरी गेली ना की आता तिथे काही कॉन्सेप्टचे व्हिडिओ मी काढू शकत नाही, सासूबाईंना म्हणू शकत नाही की चला आपण असा व्हिडिओ काढू, चला तसा काढू. आमचे जे पण व्हिडिओज असतात किचनमधले वगैरे ते काम करताना असतात किंवा काहीतरी बोलत असतो ते त्याच्या असतात, आणि ते पण मी नाही काढत आणि ते प्लॅन पण केलेले नसतात. ते आदित्य डायरेक्ट काढतो आणि आमचं आमचं चाललेलं असतं, रेग्युलर चाललेलं असतं तसं. तर त्याच्यामध्ये असं वाटत नाही की मी काहीतरी टाईम वेस्ट घालवला आहे, मी काहीतरी काम केलं आहे घरचं, घरी घर सोडून, असं नाही वाटत. कारण ते नॅचरल जे असतं ते असतं. पण गावी गेली ना मी ऋतूसोबत कॉन्सेप्टचे व्हिडिओ शूट करते जे की खूप व्हायरल होतात आणि त्याचा ब्रेन कमी चालतो म्हणून त्याचं सर्टिफिकेटसुद्धा काढलेलं. तर ते सर्टिफिकेट घेऊन आलो, तुम्ही बघितलंच. तर मग मी त्याच्याबरोबर व्हिडिओ काढते, मम्मीबरोबर कॉमेडी व्हिडिओ काढते आणि मम्मीला ऋतूला खूप दमवते. माझं नशीब चांगलं की माझा भाऊ सपोर्ट करतो मला. म्हणजे मी त्याला खूप इंटरेस्ट आहे व्हिडिओ काढायचं म्हटलं की तो स्वतः रेडी झालेला असतो आणि त्याला रिटेक घ्यायला पण तो त्याला नाही का, आपण जर एखाद्या व्यक्तीला सांगितलं की नाही हे चुकलंय परत कर, हे चुकलंय परत कर, असं केलं तर माझा नवरासुद्धा चिडतो माझ्यावर, पण माझा भाऊ चिडत नाही, करतो व्यवस्थित करतो. आणि डॉक्टरांना आम्ही विचारलं तिथे बसल्यावर की नाही का ऋतूचं ब्रेनचे अजून डेव्हलपमेंट होईल का, डॉक्टरकडे वगैरे नेलेलं.
तर डॉक्टर बोलले की त्याचा ब्रेन आपल्यासारखा नॉर्मल वर्क करत नाही. म्हणजे जितका मेंदू आपला सामान्य माणसाचा चालतो त्याच्यापेक्षा त्याचा मेंदू स्लो आहे आणि स्लो चालतो आहे. म्हणजे त्याची डेव्हलपमेंट तितकीच झाली आहे त्याच्या मेंदूची. पण जर तुम्ही त्याला एकच काम वारंवार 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 शिकवलं तर तो शिकणार आहे. म्हणजे त्याची शिकायची तो त्याच्या तितकं आहे की तो शिकेल. आणि म्हणजे त्याला आवड पण आहे एखादी गोष्ट जर शिकवायचं आणि त्याला जर ती जमत असेल ना, तो करतो. म्हणजे तो घरातली खूप सारी कामं करतो. समजा सोपी सोपी आहे, ज्याच्यामध्ये जास्त डोकं लावायला नाही लागत, जी न डोकं लावता कामं होऊ शकतात. म्हणजे एखादी वस्तू उचलायची, दुसऱ्या ठिकाणी ठेवायची, मम्मीला कपडे धुवायचे म्हटले की ड्रममधनं खाली बकेट्समध्ये पाणी काढून देणं, किंवा गाई आणायला जायचं शेतात तर गाई घेऊन येणं, किंवा शेंगा फोडणं, शेंगदाणे, ज्या भुईमुगाच्या शेंगा आहे, शेंगदाणे तोच करतो. आमच्या घरात कोणच शेंगा फोडत नाही, तर तो शेंगदाणे फोडतो, काढतो. अजून शेळ्या आहेत दोन आमच्या घरी, त्यांच्या खाली झाडून घ्यायला शिकवलं आहे, ते झाडून घेतो. त्यांच्या लेंड्या, त्यांचं जे काही खाऊन पडलेलं एक्स्ट्रा चगाळ असतं ते उचलतो, तो उकंड्यावर नेऊन टाकतो. त्यांना पाणी ठेवायचं म्हटलं तर पाणी ठेवतो. परत अंथरूण टाकायचं आहे तर सगळे झोपायच्या वेळेस सगळे कपडे बेडच्या त्या स्टोरेजमधनं काढतो. चटई टाकतो आम्ही खाली, ती चटई वगैरे टाकतो. अजून जेवलेलं भांडे सगळे तो उचलून ठेवतो, कारण मम्मी, ऋतू आणि पप्पा तिघंच असतात. मग मम्मीचे हातपाय दुखतात काम करून करून, तर तो सगळे जेवलेले भांडे उचलून किचन ओट्यावर नेऊन ठेवतो. जेवायचं बसलं म्हटलं तर त्याचं पाणी स्वतः घेतो, त्याची बसायची बसकर स्वतः घेतो, सगळ्या गोष्टी त्याच्या त्याच्या तो स्वतः घेतो. अजून काय, म्हणजे त्याला जर आपण एखादी गोष्ट आणायला सांगितली तर ती घेऊन येतो. अजून बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत. शेतात जर काही काम करायचं म्हटलं तर शेतात तो काय काम करतो, कांदे काढत असेल तर कांद्याचे जे बकेट्स जे काय बोलतात, घमेली भरून ठेवलेले असतात, ते कांद्याचे घमेले ढिगावर नेऊन टाकणं, शेतातल्या जिथे कांदे आम्ही एकत्र करून ठेवत असतो. मी पण पुण्याला राहून इतकी अनपढ झाले ना, मला शेतातली नावं येईना. बराखीमध्ये नेऊन टाकतो आपण, तसं टाकतो. शेंगा तोडायच्या असेल भुईमुगाच्या तर शेंगा तोडू लागतो. ते शेंगांचं जे भरलेलं आहे घमेलं ते उचलून पोत्यामध्ये नेऊन टाकतो. शेंगाची झाडं उपटू लागतो, कांदे उपटतो. म्हणजे असे खूप सारे छोटे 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 त्याच्या त्याच्या याच्यासारखे जे कामं आहेत ज्याला जास्त ब्रेन कॉम्प्लेक्स काम करू शकत नाही आणि जो सिम्पली काम करतो ती सगळी सिम्पली कामं त्याला येतात. आणि अजून पण त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट होईल असं डॉक्टर बोलले की तुम्ही शिकवा, तो शिकेन. पण प्रॉब्लेम काय होतो ना, माझ्या मम्मीला एकटीलाच घरातली सगळी, घरातली शेतातली सगळी कामं करायची असतात. सगळी कामं मम्मी करते. पप्पा नाही लक्ष देत. तुम्हाला मी सांगितलं, पप्पा बसून असतात किंवा फिरतात, म्हणजे ते नाही घरात काम करत किंवा हे करत. मोजके कामं असतील जे मम्मी कॉन्टॅक्ट करू शकत नाही दुसरं कुणाशी, तर तीच तशी कामं पप्पा करतात. सो मग मम्मीला वेळ भेटत नाही त्याला शिकवण्यासाठी. तर आदित्यला म्हटलं तूच थांब आता तिथे आणि तूच शिकव, कारण ना त्याला घाबरतो आधीला आणि काम करायला सांगितलं ना करतो. नाहीतर आता खूप आगाव झाला आहे. पहिला तो खूप म्हणजे त्याची स्टोरी मी तुम्हाला नक्की सांगेल. पहिला तो पटकन चटकन कामं ऐकायचा, आता तो हुशार झाला आहे. आता त्याला ना तो आळस करतो. मम्मीने जर काम सांगितलं ना, हळू उठणार, मस्तीत हळूहळू हळूहळू जाणार, तो जाईपर्यंत चार कामं होतील इतकं तो स्लो स्लो ऐकतो, स्लोच कामं करतो, पटकन हलणारच नाही, रगीलसारखा करतो खूप. तर असं आहे. तर फायनली Certificate तर त्याचं आलंच आहे, तुम्हाला दाखवलं मी. आणि <laughs> सासरी जायचा विषय चालला होता, तर मी जाणार आहे सासरी, तर सासरकडचे ब्लॉग येतील. आणि मस्त छान आता यात्रा पण आहे. सो कशासाठी चालली आहे हे सगळे प्रत्येक ब्लॉगमध्ये मी तुम्हाला नक्की दाखवेन. आणि हा ब्लॉग खूप मोठा झाला, मी बसले होते फक्त एंड करायला, तर माझं बघा बोलणं कितीपर्यंत चाललं मोठं. तर सॉरी गाईज, तुम्हाला नक्की मी माझ्या भावाची स्टोरी सांगेल, त्याचं जेव्हापासनं तो झाला, काय प्रॉब्लेम्स क्रिएट झाले, काय काय झालं आहे सगळं लाईफमध्ये, हे सगळं मी तुम्हाला नक्की शेअर करेल. बट आता लगेच नाही, पहिले सासरचे ब्लॉग येतील त्याच्यानंतर ना. ओके, तर मला जायचं आहे ऑफिसला. मी आत्ताच आवरले, केस पण ओले आहेत माझे. <laughs> तर आता मी निघते. चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये सासरच्या.